स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर बांगर मागच्या आठवड्यामध्ये विघ्नहर कारखान्यावर गेले. कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांना भेटा भेटले. पस्तीसशे रुपये प्रति टनाला बाजारभाव मिळावा अशा प्रकारची त्यांनी मागणी केली. विघ्नहरच्या अध्यक्षांनी त्यांना सगळं आढावा सांगितला, गप्पा झाल्या. प्रभाकर बांगर यांनी त्यांना आमदारकीच्याही शुभेच्छा दिल्या. तुमचा कारभार चांगला आहे असंही म्हणाले, पण शेतकऱ्यांच्या ऊसाला बाजारभाव पस्तीसशे रुपये मिळायला हवा अशा प्रकारची भूमिका कण कणखरपणे मांडली. भीमाशंकर कारखान्याची वार्षिक सभा उद्या आहे, म्हणजे शुक्रवारी आहे. त्याही कारखान्याला प्रभाकर बांगर यांनी भेट दिली. कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे, एम डी ढगे साहेब या सगळ्यांशी चर्चा केली. भीमाशंकर कारखान्याने सुद्धा ऊसाला पस्तीसशे रुपये बाजारभाव द्यावा अशा प्रकारची मागणी केली. त्यावेळेस बाळासाहेब बेंडे असं म्हणाले की आम्ही बत्तीसशे रुपये बाजारभाव दिलाय, याच्यापेक्षा जास्त बाजारभाव देऊ शकत नाही. हे बॅलन्स शीट घ्या आणि याच्यामधून कुठून तरतूद कशी करता येईल ते तुम्ही पहा. त्यावेळी बाळासाहेब बेंडे थेट राजू शेट्टी यांच्याशी बोलले. बॅलन्स शीट यांनी घेतलेलं आहे, त्यांनी राजू शेट्टींना ते पाठवलेलं आहे. आता नेमकं त्याच्यामधनं काही निघतंय का किंवा भीमाशंकरने दिलेला बाजारभाव योग्य आहे हे पुढे तर कळणारच आहे. त्याचबरोबर भीमाशंकर कारखान्याने कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या अनेक क्षेत्र शेतकऱ्यांकडनं शेअर्स अनामत पोटी पैसे घेतलेले आहेत. ते पैसे अद्याप रिफंड झालेले नाहीत. शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला सभासद करून घ्यावं. प्रश्न असा शिल्लक राहतो की भीमाशंकर कारखान्याचं कार्यक्षेत्र फक्त आंबेगाव तालुका आहे. विधानसभेला आंबेगाव शिरूर हा मतदारसंघ असल्यामुळे चाळीस बेचाळीस गावं शिरूर तालुक्यातील आहेत. त्या शेतकऱ्यांना असं वाटतंय आम्हाला सभासद करून घ्यावं. अनेकदा शेतकरी साखर आयुक्तांकडे अर्ज करतात, साखर आयुक्त कारखान्याला कळवतात, आपण योग्य तो निर्णय घेऊन अंमलबजावणी करावी. साखर कारखान्याने नेमकं निर्णय काय घ्यायचा? जर ही रक्कम कारखान्याने घेतलेली आहे, शेतकऱ्यांनी तुमच्याकडे तक्रार केलेली आहे, तर तुम्ही ऑर्डर प्रॉपर काढायला हवी. नियमबाह्य पैसे जर ते शेतकऱ्यांकडून घेतले असतील तर ते व्याजासह परत करा असं सांगायला हवं, किंवा या शेतकऱ्यांना तुम्ही सभासद करू शकता, तुम्हाला झोनबंदी नाही, तुम्ही कुठलेही सभासद करू शकता, अशा प्रकारचे आदेश करावेत किंवा कायदा करावा. साखर आयुक्त शासन शेतकऱ्यांची बनवेगिरी करते का, टोलवा टोलवी करते का? प्रभाकर बांगर यांचं या संदर्भामध्ये भीमाशंकरचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे यांच्याशी नेमकं बोलणं काय झालं? बाळासाहेब बेंडे आणि प्रभाकर बांगर यांचे सध्या सलोख्याचे संबंध निर्माण झालेत, शेतकऱ्यांच्या हितासाठी ते व्हायला पण हवेत, परंतु काही विरोधक मंडळी प्रभाकर बांगर यांना ट्रोल पण करतात. आता जी मंडळी ट्रोल करतात, करायचं पण काही नाही आणि दुसऱ्याला नावं ठेवायची, अशा संस्कृतीची काही लोक आहेत. असो, बांगरजी, काय मला तुम्ही सांगाल, आता तुम्ही बाळासाहेब बेंडे भीमाशंकरच्या अध्यक्षांची भेट घेतली, तुमची कुठल्या कुठल्या विषयावर चर्चा झाली?
नाही, माझी सर्वप्रथम चर्चा झाली ती सोमेश्वर असेल किंवा आता काल परवाचा माळेगावचा जो भाव आपण पाहिला, माळेगाव कारखान्याने देखील साडे छत्तीसशे रुपये भाव त्या ठिकाणी दिलेला आहे. छत्तीसशे सदतीसशे रुपये भाव जर सोमेश्वर आणि माळेगाव सारखे कारखाने देऊ शकतात, जिल्ह्यातलेच ते कारखाने आहेत. साखर उताराच्या बाबतीमध्ये सुद्धा एक चार पाच पॉईंटचा फक्त फरक असतो त्या ठिकाणी, एवढा फारसा फरक नसतो. तर आमचं म्हणणं एक आहे की जर छत्तीसशे सदतीसशे रुपये जिल्ह्यातले कारखाने दर देत असतील तर मग भीमाशंकर असेल किंवा विघ्नहर कारखान्याला पस्तीसशे रुपये दर द्यायला काही अवघड नाही. आणि म्हणून आता काल बाळासाहेब बेंडे जे चेअरमन आहेत, एम डी असतील, त्या सगळ्यांशी माझी चर्चा झाली आणि त्यांनी शेवटी बॅलन्स शीटची जी मागणी आम्ही केली होती ती बॅलन्स शीटची कॉपी माझ्या ताब्यात दिलेली आहे. काल ती बॅलन्स शीटची कॉपी मी स्कॅन करून पी डी एफ फाईल करून मेल राजू शेट्टी साहेबांना त्यांच्या कार्यालयाला केलेली आहे आणि त्यांचा सुद्धा त्याच्यावरती सी ए मार्फत अभ्यास चालू आहे आणि त्यामध्ये जर काही गोष्टी आढळल्या तर निश्चितपणाने आम्ही त्या कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निदर्शनात आणून देऊ आणि जर जादा पैसे त्याच्यातनं देता येत असतील शेतकऱ्यांना तर निश्चितपणानं आम्ही तो आग्रह त्यांच्याकडे कायम ठेवू आणि कारखान्याच्या संचालक मंडळाने सुद्धा त्याची तयारी त्या ठिकाणी ठेवली पाहिजे अशी आमची त्या ठिकाणी अपेक्षा आहे.
कार्यक्षेत्राबाहेरील म्हणजे भीमाशंकर कारखान्याचं कार्यक्षेत्र फक्त आंबेगाव तालुका आहे, विघ्नहर कारखान्याचं कार्यक्षेत्र जुन्नर आंबेगाव दोन तालुके आहेत. भीमाशंकर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील बाहेरच्या शेतकऱ्यांनी शेअर्स अनामत पोटी कारखान्याकडे पैसे जमा केलेले आहेत. शेतकरी सभासद होऊ शकत नाही. अनेकदा शेतकरी मागणी करतात आम्हाला सभासद करा, परंतु कारखाना कायद्याच्या पुढे जाऊ शकत नाही. खरं काय, संघटनेची काय मागणी आणि तुमच्याकडे अपडेट काय आहेत?
नाही नाही मी राजू शेट्टी साहेबांशी सुद्धा काल बोललो. कायद्यामध्ये जर तरतूद आहे कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या शेतकऱ्यांना सभासद करून घेता येत नाही, हे कायदा जर सांगतोय. आज वळसे पाटील साहेब हे कारखान्याचे मुख्य प्रवर्तक आहेत, त्यांनीच तो कारखाना ओपन करण्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे आणि राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव त्यांना आहे. अनेक वर्ष ते मंत्री राहिलेत, आताही सहकार मंत्री आहेत आणि मग जर कायद्यातली ही तरतूद त्यांना माहिती आहे तर मग त्यांनी हे स्पष्टपणाने शेतकऱ्यांना सांगायला पाहिजे होतं आणि ही रक्कम अशा शेतकऱ्यांकडून अशा पद्धतीनं अना शेअर्स अनामत म्हणून जमा करणं माझ्या मते चुकीचं आहे. एक प्रकारे तुम्ही शेतकऱ्यांना झुलवत ठेवण्याचं काम तुम्ही करताय आणि दुसऱ्या बाजूनं साखर आयुक्त कार्यालयाने देखील स्पष्टपणानं भूमिका त्या संदर्भात घेतली पाहिजे. कारण काल चेअरमन मला म्हणाले की आम्ही साखर आयुक्तांकडे मागणी केलेली आहे. एकतर त्यांनी स्पष्टपणाने सांगायला पाहिजे की या लोकांना सभासद करून घेता येत नाही आणि जर ती रक्कम त्यांच्याकडे जमा असेल, जेवढी रक्कम जमा असेल आणि ज्या तारखेपासून असेल, अठरा टक्के व्याज देऊन व्याजासह ती रक्कम त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कारखान्यानं परत करावी, असे आदेश साखर आयुक्त कार्यालयाने त्या ठिकाणी कारखान्याला करावे. कारण हा विषय या ठिकाणी भिजवत ठेवणं हे चुकीचं आहे. एक प्रकारे कारखाना प्रशासन देखील या ठिकाणी शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळतंय आणि साखर आयुक्त कार्यालय देखील या ठिकाणी स्पष्टपणाने भूमिका घेताना दिसत नाही आणि यामध्ये शेतकऱ्यांची मात्र ससेहोलपट होताना दिसते.
कारखाना झुलवत ठेवते म्हणजे कळलं नाही.
कारखाना झुलवत ठेवतोय म्हणजे कारखान्याने मुळातच माझं स्पष्ट मत आहे की हे पैसे घेताना कायद्यामध्ये काय तरतूद आहे या संदर्भामध्ये वळसे पाटील साहेबांनी स्पष्टपणानं का शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सांगायला हवं होतं. परंतु कारखान्याला सुद्धा पैशाची गरज होती, भांडवलाची गरज होती त्या काळामध्ये, म्हणून त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांना झुलवत ठेवलं आणि त्या पैशाचा वापर तुम्ही करून घेतलाय. माझं तर स्पष्ट मत आहे, तुम्ही त्या कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळू नका. आजही स्पष्टपणाने आजही स्पष्टपणाने भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली पाहिजे.
पैसे परत द्यावेत.
कायद्यात काय जी तरतूद आहे ती स्पष्टपणाने वळसे पाटलांनी उद्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये त्या कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या ऊस घालणाऱ्या शेतकऱ्यांना स्पष्टपणाने सांगितलं पाहिजे, ही आमची त्या ठिकाणी भूमिका आहे.
तर माझं नॉलेज असं सांगतं की समजा एक शेतकऱ्याचे तिथे पैसे शेअर्स अनामतला जमा आहेत आणि मी जर अर्ज केला तर ते पैसे मला रिटर्न मिळू शकतात. तुम्ही संघटनेचे अध्यक्ष म्हणून शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
नाही, तुम्ही अर्ज जर केला तर तुम्हाला ते त्यांना ते पैसे द्यावेच लागतील कारखान्याला. पण विषय असा आहे की मुळात तुम्ही लोकांना आशा दाखवली, लोकांना असं दाखवले की तुम्हाला आम्ही सभासद करून घेतो आणि भाबड्या आशेपोटी शेतकऱ्यांनी हे पैसे त्यावेळेला कपात करायला परवानगी दिलेली आहे. परंतु आज तुम्ही शेतकऱ्यांच्या हा रोख स्वरूपात पण भरले, तोच प्रकार आहे.
काहींनी पैसे रोख पण भरलेत.
रोख स्वरूपात भरलेले असतील किंवा ज्यांचे कारखान्याच्या ऊसाच्या बिलातून पैसे कापलेले आहेत ते सुद्धा असतील, म्हणजे ते काही हे काही सगळे शेतकरी एकच आहेत. परंतु तुम्ही जे आशा दाखवलेली आहे त्यांना सभासद करून घेतो म्हणून, माझं स्पष्ट मत आहे की वळसे पाटील साहेब हे L L B L L M झालेले आहेत, प्रचंड हुशार आणि राजकारणाचा अनुभव त्यांना आहे असं आपण म्हणतो. मग त्यांनी स्पष्टपणानं उद्याच्या एजीएम मध्ये त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे.
शेतकऱ्यांनी पैशाची मागणी केली पाहिजे अर्ज करून.
नाही नाही उद्या वळसे पाटील साहेबांनी त्या संदर्भामध्ये
नाही, वळसे पाटील त्या संदर्भात भूमिका काय घ्यायची ते घेतील, परंतु शेतकऱ्यांनी स्वतःहून सुमोटू जर शेअरची रक्कम पुन्हा मागितली तर कारखाना देऊ शकतो.
नाही नाही वाणी साहेब, माझं म्हणणं तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु तुम्ही शेतकऱ्यांना आशा लावलेली आहे, तुम्हीच आता त्या गोष्टीचा खुलासा करावा असं माझं स्पष्ट मत आहे. मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून मला पण बऱ्याच गोष्टी माहिती आहेत, परंतु ज्यांनी आशेला लावले त्या लोकांना त्यांनी स्पष्टपणाने त्याच्याबाबत खुलासा करावा की तुम्ही अर्ज देऊन तुमचे पैसे रिटर्न घ्या, व्याजासकट आम्ही पैसे परत करू किंवा आम्ही तुम्हाला सभासद करून घेऊ, अशी भूमिका ही आता त्यांनीच मांडली पाहिजे. कायदा काय सांगतो, तुमचं काय मत आहे, या सगळ्या गोष्टीचा खुलासा त्यांनीच करावा. आणि जी वस्तू कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही, कायद्याची जर तरतूद तशी असेल तर त्या पद्धतीने त्यांनी भूमिका घ्यावी असं माझं मत आहे.
राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील तुमच्या तालुक्याचे आमदार आहेत, राज्याचे सहकार मंत्री, त्यांच्याबद्दल अभिमान असणं सगळ्यांनाच काय वावगं असायचं कारण नाही. भीमाशंकरचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे तुमचे चांगले मित्र आहेत. तुम्ही काल कारखान्यावर गेलात, वागणूक कशी मिळाली?
नाही, माझी तशी मैत्री कोणाशीच नसते, खरं सांगतो, कामापुरतं मी संबंध ठेवतो.
तुम्ही काल म्हणाले की बाळासाहेब बेंडे माझे व्यक्तिगत चांगले मित्र आहेत,
नाही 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 मी म्हणालो ना, मला व्यक्तिगत म्हणजे जर कुठं दशक्रिया विधीच्या कार्यक्रमात लग्नामध्ये नाना भेटले तर आमचा रामराम श्यामश्याम होतो, याच्या पलीकडे आमचं काही संबंध नाही.
तेवढाच विषय, व्यक्तिगत संबंध
व्यक्तिगत आमचे तसे काहीही संबंध नाही.
वाईट नाहीत.
मी तर तुम्हाला सांगतो, माझ्याकडे त्यांचा नंबर सुद्धा नव्हता, खरं सांगतो. परवा मी तो नंबर एका त्यांच्याच कार्यकर्त्याकडनं घेतला आणि म्हणलं नानांना मला फोन करायचा आहे की बाबा अशा अशा संदर्भामध्ये आपल्याला त्यांच्याशी बोलायचे कारखान्याच्या प्रश्नाच्या संदर्भात. त्यामुळं माझे त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचे संबंध नाहीत. कार्यक्रमाच्या ठिकाणी फक्त रामराम श्यामश्याम करण्याच्या पलीकडं आमचे कुठलेही संबंध नाही.
कारखान्यावर वागणूक कशी मिळाली?
नाही, कारखाना वागणूक चांगलीच मिळाली ना, चर्चा झालीच ना, त्याबद्दल काय दुमत असायचं कारण आहे. चर्चा सखोल झाली, व्यवस्थित झाली, सगळ्या प्रश्नावर झाली. आमच्या मनामध्ये ज्या काही शंका होत्या त्या संदर्भामध्ये आम्ही बोललो, त्यांनी पण चांगला प्रतिसाद दिला, त्यामुळे तो काही विषयच नाही, वाईट म्हणायचं काही कारण नाही.
तुम्ही शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष झालात, आंबेगावकरांना अभिमान आहे. भीमाशंकर कारखान्याने बत्तीसशे रुपये बाजारभाव दिला, संचालक मंडळाची तालुकाभर वाहवाह होते. तुम्ही पस्तीसशे रुपये बाजारभाव मागितला, शेट्टी साहेब त्याचं अनालिसिस करणार आहे, त्यातनं काय स्क्रुटनी निघाली, उद्या बाजारभाव वाढवून देता येईल असं जर झालं तर कदाचित तो मिळेल. पण सगळं तुमच्या तालुक्यातले नागरिक, शेतकरी भीमाशंकर कारखान्याचं अभिनंदन करतायत, त्यांना शुभेच्छा देत आहेत. शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही त्या संचालक मंडळाचं अभिनंदन करणार का, कसं पाहता?
नाही नाही, हे बघा, अभिनंदन किंवा त्यांना नावं ठेवणं हा विषय नाही. जर जि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यानं देशातला सर्वोत्कृष्ट कारखाना म्हणून त्या ठिकाणी पुरस्कार घेतलाय, त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा अधिक पल्लवित झालेल्या आहेत. कारण आमच्या कारखान्याला आतापर्यंत इतके पुरस्कार मिळालेत की खोली एक छोटीशी रिकामी पडेल एवढे ठेवायला जागा नाही.
देशातला एक नंबरचा कारखान्याचा पुरस्कार मिळाला आहे, मग चार शब्द प्रेमाचे अभिनंदन.
पण पण ऐका ना, ऐका ना, ऐका, प्रेमाचे देतो मी, पण आमच्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे, पुरस्कारानं आमचं पोट भरणार नाही. आज ऊसाचा उत्पादन खर्च सव्वा दोनशे ते अडीचशे रुपये टनामागे त्या ठिकाणी वाढलेला आहे. असा खर्च वाढलेला असताना त्या ठिकाणी लोकांना जास्तीच्या पैशाची अपेक्षा आहे आणि जर जिल्ह्यातले कारखाने छत्तीसशे सदतीसशे रुपयापर्यंत दर देत असतील तर साहजिकच लोकांची अपेक्षा वाढलेली आहे. मग आमचं म्हणणं जे आहे पस्तीसशे रुपये द्या, ही मागणी आमची चुकीची नाही आणि तुम्ही एक पाऊल पुढे जावं. आता कालपर्यंत विघ्नहर कारखाना सुद्धा भीमाशंकरच्या खालोखाल त्या ठिकाणी दर देत होता अशा चर्चा व्हायची, परंतु विघ्नहर कारखान्याने सुद्धा आता भीमाशंकरची बरोबरी केलेली आहे.
निवडणूक आहे, विधानसभेच्या निवडणुका पुढे आहेत.
त्यामुळं अपेक्षा निवडणूक आहे, हा मग तिथं जर त्यांना जमते तर वळसे पाटलांना पण निवडणुकीला सामोरं जायचंय ना. आणि मग मला काय म्हणायचंय, आमची काल तीच अपेक्षा होती, तुम्ही एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे त्याच्या त्या विघ्नहरच्या पुढं. नेहमी विघ्नहरच्या पुढे एक पाऊल नऊ दहा वर्षामध्ये आपल्याला भीमाशंकरचं दिसलेलं आहे. तशीच आमची आता पण अपेक्षा आहे की एक पाऊल विघ्नहरच्या पुढे भीमाशंकरने टाकावं. त्यांनी ठरवलं तर ते अवघड नाही. बॅलन्स शीटची कॉपी जरी मला दिलेली असली, आम्ही त्याचं अनालिसिस करू, ही गोष्ट जरी खरी असली, पण ठरवलं तर कुठलीच गोष्ट अवघड नाही हे मला पण माहिती आहे, कारण मी सुद्धा एका सहकारी संस्थेमध्ये संचालक म्हणून काम करतोय. आमची संस्था जरी छोटी असली, नाही नाही कर्ज काढून द्यायची गरजच नाही.
काय कर्ज काढून द्यावं,
तुम्ही हे बघा, बाकी आता बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आता जर आपण त्याच्यावर जर पाहिलं तर काही गोष्टी करता येऊ शकतात, अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
काय करता येऊ शकतो? काय उदाहरणार्थ
का तुमचा जो खर्च आहे, तुम्ही ज्या तरतुदी करतायत त्या तरतुदीमध्ये कपात करा. आता माझ्याच बाबतीमध्ये मी सांगतो, आमच्या संस्थेमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारची कपात न करता दोन रुपयांनी बोनस द्यायचं ठरलं होतं. मी आग्रह धरला, आमच्या सगळ्या संचालकांनी पण त्याला मान्यता दिली. आम्ही दोन रुपये अठरा पैशांनी बोनस द्यायचा निर्णय घेतला. ठीक आहे, अठरा पैसे का होईना पण आपण शेतकऱ्यांना जास्तीच देतोय, कारण शेतकरी अडचणीत आहे. हीच भावना आमची या ठिकाणी आहे का तुम्ही एक पाऊल पुढे टाका. तुम्ही ठरवलं तर तुम्हाला त्याच्यातलं जो संस्था चालक आहे त्याला त्याच्यातलं बारीक सारीक सगळं माहिती, कारण आता मी संस्थेचा काही सभासद नाही, त्या मला एवढं काही त्याच्यातलं डीप मध्ये नॉलेज नाहीये. जी गोष्ट खरी आहे ती मी या ठिकाणी मांडायला काही हरकत नाही, पण वरवरच्या गोष्टीवरती आमचं समाधान करू नका. शेतकऱ्याचं समाधान कधी होतं, त्याला दोन पैसे जास्तीचे कोणी दिलं त्याचा गावगावा शेतकरी त्या ठिकाणी करतो. आणि मग आज मला लोकांमध्ये चर्चा होताना दिसते की जिल्ह्यातला कारखाना सोमेश्वर माळेगाव जर छत्तीसशे सदतीसशे रुपये दर देतोय, आता त्याच्यामध्ये ते हे सांगतात गेटकेनला वेगळा दर देतात आणि कार्यक्षेत्रातल्या सभासदांना वेगळा
काही कारखान्यांमध्ये अशी परिस्थिती आहे. पण
आहे. आणि इथं मी ते सांगतो ना, त्यांचाही दर मी पाहिला, बत्तीसशे रुपये तर गेटकेनवाल्यांना दर दिलाय त्यांनी, यांच्या इतका दर तर गेटकेन म्हणजे कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या लोकांना दिलाय आणि छत्तीसशे सदतीसशे रुपये तर कार्यक्षेत्रातल्या लोकांना दिलाय.
तुम्ही पस्तीसशे रुपये
मग त्याची जर तुलना केली तर तुलनात्मक दृष्ट्या जर तसं पाहिलं तर ते सरसच आहेत आपल्याला कितीतरी पटीनं.
तुम्ही पस्तीसशे रुपये बाजारभाव मागितला, आकड्यांचं गणित जुळलं, तुम्ही बॅलन्स शीट घेतलाय, त्यातनं काही पुढे मागे झालं तर बाजारात चार हजार रुपये जरी लोकांना मिळाला तरी आपल्याला प्रॉब्लेम नाही.
पण चांगल्याला चांगलं म्हणायची दानत लागते. भीमाशंकर कारखान्यात देशातला एक नंबरचा पुरस्कार मिळालाय, दोन शब्द प्रेमाचे.
वाणी साहेब, वा वाणी साहेब, कारखान्याच्या कारभाराबद्दल मी कालही चांगलं बोललो का पा वर्षभरामध्ये त्या ठिकाणी कारखान्याच्या कुठल्याही कामामध्ये आम्ही इंटरफेअर करत नाही. त्यांनी तुम तुमच्या समोरच मी
पुरस्कार मिळाला म्हणून अभिनंदन.
हा हो ठीक आहे ना, पुरस्कार मिळाला, आमचा कारखाना आहे, आम्हाला अभिन अभिमान वाटणारच ना, आनंद
आता तुमचा, आता आमचा नाही का, सगळ्यांचा नाही का?
सगळ्यांचा. आमचं म्हणजे आता तुम्ही जुन्नरचे, आम्ही आंबेगावचे, आम्ही आंबेगावचे, त्यामुळे तिकडे आल्यावर आम्ही म्हणू ना तुमचा ना आमचा, कारण विघ्नहरचं कार्यक्षेत्र जुन्नर आंबेगाव, म्हणून आमच्या कारखान्याला जर पुरस्कार मिळत असेल ते आमच्या दृष्टीने आनंदाचीच गोष्ट आहे.
असे आंबेगावचे, अरे वा वा, आले फायद्यावर.
परंतु मी शेतकऱ्यांची भावना या ठिकाणी व्यक्त केली की शेतकऱ्यांचं पुरस्कारानं पोट भरणार नाही, दोन पैसे जास्तीचं कोण देतो हे त्याच्या दृष्टीनं महत्वाचं आहे.
आता तुम्ही विधानसभेला इच्छुक आहे, तुम्ही एकतर्फी वळसे पाटलांवर टीका करायचे. चार दिवसापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर संभाव्य विधानसभेचे उमेदवार देवदत्त निकम यांच्यावर पण टीका केली. देवदत्त निकम यांचे चाहते, त्यांना असं आपण पंटर म्हणणार नाही, ते तुमच्यावर ट्रोलिंग करतायत. तुम्ही काल भीमाशंकर कारखान्याच्या अध्यक्षांना भेटलेत, बाजारभावाबद्दल चर्चा केली, चर्चा अतिशय सकारात्मक झाली. त्या संदर्भात सुद्धा बाकीच्या मंडळींना कुठेतरी पोटदुखी होताना दिसते. देवदत्त निकम त्यांचे कार्यकर्ते दुखावलेत का किंवा त्यांना असं का वाटतं?
नाही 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 विषय असा आहे, एकतर्फी टीका मी कोणावरच करत नाही, वळसे पाटलांवर करत नाही आणि त्यांच्यावरही करत नाही. जी वस्तुस्थिती आहे त्यानुसार मी नेहमी बोलत असतो आणि माझा स्पष्टपणाने बोलण्याचा स्वभाव आहे. राहिला प्रश्न, गेल्या वर्षी कारखान्यावर मी उपोषण केल्यानंतर जी काही घटना माझ्या बाबतीमध्ये घडली त्या घटनेला आता वर्ष होऊन गेलेलं आहे. आता तोच विषय लावून धरणं माझ्या बुद्धीला योग्य वाटत नाही, कारण मला राजू शेट्टी साहेबांची पण शिकवण आहे. कारण माझ्या नेत्यावरती राजू शेट्टी साहेबांवरती सुद्धा असा हल्ला त्या ठिकाणी झाला होता. बावीस तासानंतर राजू शेट्टी साहेब शुद्धीवर आले आणि ज्या माणसाने एवढा मोठा संघर्ष करून एफ आर पीचा कायदा त्या ठिकाणी केला, आज जो काही दर शेतकऱ्यांना मिळतोय त्याच्यामध्ये राजू शेट्टी साहेबांचा सिंहाचा वाटा आहे, हे सगळ्या दुनियाला माहिती आहे. आणि मग माझ्या नेत्यांनी मला जे काही शिकवण दिलेली आहे, ठीक आहे, त्यांनी जे कृत्य केलं माझ्या बाबतीमध्ये, जे वागले ते वाईटच वागले, ते सगळ्या दुनियाला माहिती आहे. परंतु पुन्हा परत माझा शेतकऱ्यांची ती संस्था आहे, त्या संस्थेशी माझा संबंध येतो. त्या ठिकाणी आपले हेवेदावे बाजूला ठेवून आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी त्या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे. आणि त्यावेळेला काही लगेच हातात काठी घेऊनच गेलं पाहिजे असं काही नाही. आता काहींना वाटतं मी आक्रमक भूमिका घेतली पाहिजे, मी त्यांना चार शिव्या दिल्या म्हणजे मग त्यांना समाधान वाटतंय, हे साफ चुकीचे. म्हणजे त्याला त्यांच्या बालिश बुद्धीची मला या ठिकाणी कीव येते. आणि वळसे पाटलांच्या बाबत सुद्धा जे काही भूमिका मी आजपर्यंत मांडल्या, हे बघा, उचलली जीभ लावली टाळायला, काही बोलून चालत नसतं. उद्या माझ्यावर आबरू नुकसान भरपाईचा दावा कोणी दाखल करू शकतं. त्यांच्या बाबतही जरी देवदत्तांच्या बाबतीत जरी मी काल तुमच्या पुढे भूमिका मांडली, जे काही पाठीमागं घडलं तीच गोष्ट मी तुम्हाला सांगितली. याच्या पलीकडे मी एक शब्द नाही सांगितला.
देवदत्त निकम यांचे समर्थक तुम्हाला ट्रोलिंग करतात.
नाही आता ते हे बघा कसं आहे, त्यांची बालिश बुद्धी मी सांगतो ना, त्यांच्या बुद्धीची मला कीव येते. आणि उलट यांनीच त्यांना सांगितलं पाहिजे की बाबा तुम्ही हे चुकीच्या गोष्टी करू नका. आणि ते जर तसं करत राहिले तर प्रभाकर बांगर काय आहे हे लोकांनी सगळ्यांनी पाहिलंय. मी या सगळ्या परीक्षेतनं बाहेर आलेलो आहे आणि आजही मी जो संघर्ष करतोय, घरादारावर तुळशीपत्र ठेवून आज तुम्ही माझ्या घरी आलात, पाहिलं तुम्ही माझं चित्र, मी एकटा या ठिकाणी राहतोय वनवासासारखा. हे सगळं मी का सहन करतो, पदरमोड करतो? हा छातीचा बिल्ला सुद्धा पाच रुपयाचा राजू शेट्टींना विचारायला लागलं तर फोन करून तुम्ही का हा बिल्ला सुद्धा तुम्ही फुकटचा देता का, आणि का द्यावा त्यांनी? कारण ते सुद्धा आज खासदार नाही आहेत, तेच त्यांनाच आम्ही वर्गणी देऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी फिरवतो. आज मला सुद्धा लोकांनी जे प्रेम दिलंय, आता अनेक घटना तुम्हाला माहिती आहे माझ्या बाबतीत घडलेल्या, मला लोकांनी सुद्धा मी कोणाच्या दारात न जाता गाडी घेऊन दिली येते. त्यामुळे असे कोणी चमचे लोक असतील आणि ते मागे काही बोलत असतील, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आणि ते जर अशा पद्धतीने एखाद्या माणसावरती शिंतोडे उडवायचा काही प्रयत्न करत असतील तर ते हाताने स्वतःचं नुकसान करून घेत आहेत असं मला त्या ठिकाणी वाटतं आणि त्यांच्या त्या बुद्धीची मला कीव येते.
एक शेवटचा प्रश्न, तुम्ही मगाशी म्हणाले की राजू शेट्टींची शिकवण अशी आहे, झालं गेलं गंगेला मिळालं, विसरून जायचं असतं. त्यांच्या बाबतीतही तसा प्रकार घडला होता. शेवटी चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. वळसे पाटील आणि तुमचे संबंध दोन हजार एकोणीसला चांगले होते, मध्यंतरी काही काळापुरते संबंध दुरावले होते. भविष्य काळामध्ये तुम्ही दोघे एक शेतकरी नेता म्हणून आणि ते कारखान्याचे संस्थापक म्हणून, एक मंत्री म्हणून संबंध कसे राहतील?
नाही नाही संबंध आता आजही पण जर काही प्रश्न सरकारशी निगडीत असेल तर तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून मी प्रत्यक्ष जरी नाही भेटलो त्यांना, त्या घटनेनंतर मी त्यांना कधीच भेटलो नाही आणि मी दोन तीन वेळा फोन करण्याचा प्रसंग मला आला आणि त्यानंतर फोनवरून आमचं बोलणं त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून शेवटी आणि राज्याचा किंवा शेतकऱ्यांचा प्रश्न असेल तर त्या संदर्भामध्ये बोललंही पाहिजे. आपले वैयक्तिक हेवेदावे मी मगाशी सांगितलं बाजूला ठेवले पाहिजेत. जे काही घडलं ते माझ्या डोक्यात जरी असलं तरी पण ते कुठेही आणणं माझ्या बुद्धीला विसरायचं असतं.
विसरायचं असतं,
माझ्या बुद्धीला त्या वेळेला एकत्र काही लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील किंवा लोकांना न्याय द्यायचा असेल तर आपल्याला त्या ठिकाणी चर्चा केलीच पाहिजे. कारण ते आज राज्याचे सहकार मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत आणि वाढणाऱ्याच्या खुर्चीमध्ये ते आहेत, देणाऱ्याच्या खुर्चीमध्ये ते आहेत. त्यामुळे शेवटी लोकांच्या प्रश्नासाठी त्यांच्या दारात मला जावं लागलं किंवा त्यांच्याशी फोनवरून बोलावं लागलं तर तो कमीपणा मला वाटणार नाही. कारण शेवटी मी जे व्रत घेतलंय ते शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी घेतलेलं व्रत आहे आणि त्याच्यासाठी लोकांसाठी मला कोणाच्या दारात जरी जायची वेळ आली तर ते मी मला त्याच्यात कमीपणा वाटणार नाही.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी पदरमोड करून लढणारे नेते ते म्हणजे प्रभाकर बांगर. आपल्या शेतकऱ्यांना तळहाताच्या प्रमाणामध्ये जपत असतात. शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, ही भूमिका त्यांची प्रथमपासून आहे. विघ्नहर कारखान्याच्या ऊस उत्पादकांना चांगला बाजारभाव मिळावा, आंबेगावच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळावा, अशा प्रकारची त्यांची धडपड आहे.
दोन्ही कारखान्याच्या अध्यक्षांची भेट घेतली, त्यांना सगळं समजावून सांगितलं. दोन्ही कारखान्यांनी बाजारभाव तसे आता बरे दिलेले आहेत. भीमाशंकर कारखान्याकडनं अजून बाजारभावाची त्यांची अपेक्षा आहे. त्यांनी बॅलन्स शीट घेतलेलं आहे, त्याचं बॅलन्स शीट त्याचं अनालिसिस होईल, तो एक भाग वेगळा आहे. कार्यक्षेत्राच्या बाहेरचे जे काही शेतकरी आहेत त्यांचे जे शेअर अनामतला पैसे घेतलेले आहेत त्यांना सभासद होता येत नाही, करता येत नाही असा कायदा आहे असं राजू शेट्टींनी बांगर साहेबांना सांगितलेलं आहे. आता वस्तुस्थिती काय आहे भविष्यकाळामध्ये साखर आयुक्त यांच्याकडनं पण आपण समजून घेऊ. त्याचबरोबर चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, असं उठसूट एखाद्यावर बेफाम आरोप करण्यात काही अर्थ नाही. दिलीप वळसे पाटील आमच्या तालुक्यातले आहेत, मंत्री आहेत, देणाऱ्यांच्या खुर्चीमध्ये ते बसलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी चार गोष्टी त्यांच्याकडे मागायला लागल्या तर कमीपणा असायचं मानायचं काही कारण नाही. त्याचबरोबर देवदत्त निकम यांचे सहकारी जर अशा पद्धतीने ट्रोलिंग करत असेल ते सुद्धा उचित नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सदैव मी लढत राहणार. त्याचबरोबर भीमाशंकर कारखान्याला देशातील उत्कृष्ट कारखान्याचा जो पुरस्कार मिळाला आहे त्याचंही त्यांनी अभिनंदन केलेलं आहे. चांगल्याला चांगलं म्हणायला दानत लागते आणि ती दानत प्रभाकर बांगर यांच्यामध्ये आहे. आता ही बातमी करताना कदाचित आमच्यावर पण टीका होईल, प्रभाकर बांगर यांच्यावर पण होईल. सुरेश वाणींना पाकिट मिळालं का, प्रभाकर बांगर मॅनेज झाले का, अशी पण टीका होऊ शकते. टीकाकारांनो, तुम्ही टीका करत राहा, समाजाचे प्रश्न सोडवणं, लोकांपुढे मांडणं आमचं काम आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Mansar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.